नमस्कार. आज दिनांक अठरा चार दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या बराच बऱ्याच मनात शंका असतात आणि त्या मनातल्या शंकांचं निरसन हे बऱ्यापैकी सद्यस्थितीच्या माध्यमातून आपण निरसन करण्याचा प्रयत्न करतो. खरं तर मार्केटिंग हा भाग महत्त्वाचा आणि शेतकऱ्याच्या मनामध्ये तोच प्रश्न अनुत्तरित शेवटपर्यंत राहण्याचा प्रयत्न होतो. कदाचित तो आपल्याला उत्तरही मिळत नाही आणि आपलं बरंचसं नुकसान झालेलं असतं आणि म्हणून त्याचं एक उत्तर चांगलं मार्केटिंगचं मिळावं म्हणून ह्या सद्यस्थितीच्या माध्यमातून मी वेळोवेळी शेतकऱ्यांना हेच सावध करत असतो की आज मंदी आहे पण उद्या तिजी कधी होईल आणि आपल्याला नुकसान न होता माल मार्केटिंग कसा करता येईल. कारण प्रत्येकाच्या मनात एकच शंका असते की आता माल चांगला आला त्याची बाजारपेठ काय आणि त्याला रेट काय मिळतील, आणि ज्यावेळेस रेटची आपण अपेक्षा करतो त्याच वेळेस कुठेतरी त्या दरम्यान मंदीचं सावट आलेलं असतं आणि ती मंदी का आलेली असते ह्याचं प्रश्नाचं उत्तर हे आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. मधल्या काळात ईद झाली आणि ईदचाही मधला काळ म्हणजे त्यावेळेस माल बॅलन्स बरेचसे बाजारपेठेत होते आणि दरम्यानच्या काळात पाऊस उत्तर भारतात सुद्धा झाला आणि त्याच काळामध्ये इथंही महाराष्ट्रात पाऊस झाला आणि द्राक्षाचे बाजार गडगडले आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये बाजारपेठा थोड्याशा मंदीकडं झुकल्या, कारण Rajasthan चे जे माल आहेत ते शेवटच्या टप्प्यातली अगदी गाळगबाळ संपूर्ण बाजारपेठांमध्ये घाण झालेली होती. Gujrat चेही माल टिकत नाहीत आणि महाराष्ट्रातला माल नव्हता. आजही Rajasthan चा माल संपल्यानंतर व्यापारी Gujrat ला जाण्याच्या ऐवजी महाराष्ट्राकडे वळायला लागलेला आहे, कारण या इथला जो माल आहे आणि ह्यातला जो टणकदारपणा आहे हा माल टिकू शकतो, तो Gujrat मधला माल त्याला थोडीशी अपवाद ठरतो आणि Rajasthan मधला माल मजबूत आहे परंतु त्याला सनबर्निंगचं प्रमाण हे जास्त येतं, कारण तिथलं टेम्परेचर पाहिलं तर पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस टेम्परेचर आता Rajasthan मध्ये आहे आणि अशा परिस्थितीतला माल सुकून जातोय, गोट्या फुकट भावामध्ये विक्री होते आहे, काही माल विकले जात नाहीत आणि शेतकऱ्यांचा आता माल काढल्याशिवाय पर्यायच नाही आणि म्हणून आपल्या महाराष्ट्रातल्या मालाला मंदी आली हे कुठंतरी जाग्यावर घेणाऱ्याच्या तोंडून आपल्याला सांगितलं जातं किंवा आपण फसलो जातो, तर ही मंदी जास्त काळाची नाही. आता Rajasthan मधला आपला जो तिथल्या डाळिंब यार्डचा जो सीझन आहे तो एक दहा पाच दिवसामध्ये बराचसा उरकता होणार आहे आणि तीस चाळीस टक्के माल हा Gujrat चा राहिला होता, तोही टॉप क्वालिटीचा माल साधारणतः वीस दिवसात संपत आहे.
म्हणजे आज तारीख साधारणतः अठरा आहे, वीस दिवस नाही, साधारणतः बारा चौदा पंधरा दिवसातच माल चांगले संपतील आणि नंतरचे माल हलकेच येतील. आणि त्यावेळेस Gujrat मधलाही व्यापारी हा महाराष्ट्राकडे येईल, Rajasthan मधला तर येईलच, पण Gujrat मधला येईल आणि अशा मालांना जाग्यावरची सुद्धा डिमांड होईल. मी म्हणत नाही माझ्याकडे माल आणा, जाग्यावर द्या किंवा मार्केटला आणा, पण मोकळं मार्केटला या. आणि मोकळं मार्केटला येत असताना आपल्याला जागेवरती काय मागितलं आणि मार्केटला काय जाऊ शकतो याचा ज्यावेळेस आपण अभ्यास करू तर मी नक्कीच सांगेल की आता पुढे जाऊन उत्तर भारतातला आंब्याचा सीझन चालू होतो त्यावेळेस मंदी ही होते, पण गेले तीन चार वर्ष महाराष्ट्रातच माल कमी असल्यामुळं त्या आंब्याचा इफेक्ट बिलकुल होत नाही आणि ही वर्षी तसंच असणार आहे. कारण आपण जूनपर्यंत जर पाहिलं तर डिसेंबर जानेवारी मधला कळी सेटिंग झालेली आहे. मी वारंवार सांगतो, मधमाशा हे खूप कमी होत्या आणि त्याच्यामुळं ज्यांना सेटिंग झाले ते भाग्यवान, हे मी आवर्जून सांगतो. कारण मंदी होण्याचं कुठलंही कारण नाही. आता जर जून जुलैला थोडासा माल जास्त राहिला तर मंदी होऊ शकते, पण तशी परिस्थिती राहणार नाही. आणि आता मे आणि जून पर्यंत, आता मे तर एप्रिल उरकत आलेला आहे, अशा अवस्थेत आता थोड्या थोड्या बागा चालू होतील. पण मंदी झाली म्हणून काही जर थांबले असतील तर त्या शेतकऱ्यांना मी विनंती करेल की जास्त कलरची वाट पाहू नका. बिस्किट कलरमध्ये जे माल अशा अवस्थेत आपल्याला तोडायला आता आपल्याला असतील तर आपण बिंदास तोडा आणि तोडताना विरळून काढा, म्हणजेच एकदम बाग खाली करू नका. कारण आत्ता जो विरळत विरळत माल काढला तर लहान साईज फुगेल आणि मोठ्या साईजचा मार्केटिंगमध्ये त्याचे पैसे होतील, लहान साईज माल फुगेल आणि त्याचेही पैसे होतील आणि तोपर्यंत द्राक्षेही संपतील. आंबाही जरी मंदी झालेली, आता महाराष्ट्रातल्या आंब्याला मंदी झाली ती पावसामुळे झाली, द्राक्षाचे इफेक्ट ही पावसामुळे झाले, एकदम बाजार गडगडले, म्हणजे साधारणतः साठ सत्तर ऐंशी रुपये द्राक्ष गेलेली वीस रुपये बावीस रुपये किलोवरती आलेले. मग खाणारा विचार करतो, पण त्यावेळेस आपल्याला आता डाळिंब खाणारा वर्ग आहे तो डाळिंबच खातो, परंतु ही मधला पिरियड थोडासा इतर अन्य फळं मंदी झाल्यामुळे थोडीशी नक्कीच मंदी झाली, पण चार आठ दहा दिवसांनी हेच तुम्हाला रेट वाढलेले दिसतील, रेट पडलेले दिसणार नाहीत. आणि लवकरच मी उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी Nashik मार्केट सुद्धा लवकरात लवकर आपण चालू करूया, कारण उत्तर महाराष्ट्रातनं बरेचसे फोन आम्हाला प्राप्त होत आहेत की Nashik मध्ये आपण दोन वर्ष काम करतोय, आज तिथं प्रीमियम कृषी मार्केटमध्ये ज्या सोयी सुविधा अगदी आम्ही पुण्यामध्ये देऊ शकलो नाही त्या Nashik मध्ये दिल्या. जे पुण्याला जागा कमी पडली म्हणून आम्ही इंदापूरला जाऊन व्यापार करू लागलो आणि शेतकऱ्यांचा वाढता कल्प आता महाराष्ट्रात तीन ठिकाणच्या मार्केटमध्ये अगदी घरच्यासारखी पसंती ही शेतकरी वर्गांनी दिली. अगदी विश्वास हा शेतकऱ्यांनी ठेवल्यामुळं आमची सुद्धा जबाबदारी वाढली आणि तीन ठिकाणी मार्केट आपल्याला चालू करून शेतकऱ्यांना न्याय देत असताना व्यापाऱ्यांना पण न्याय देऊ शकलो. कारण आज Gujrat आणि महाराष्ट्र Rajasthan मध्ये माल मिळतोय बाराही महिने, व्यापारी आपल्या बरोबर असल्यामुळे आम्ही शेतकऱ्याला न्याय देऊ शकलो. आणि म्हणून शेतकऱ्यांनी गडबडून जाऊ नका. जाग्यावरती कोण कमी मागत असेल तर थोडासा मोकळा मार्केटिंगचा अभ्यास करा. आणि मंदी मंदी म्हणत असेल तर मी स्पष्ट सांगतो, मंदी आता कमी कमी होत जाईल. आणि ज्यावेळेस तुमचा माल संपूर्ण, आता आज जसे माल मार्केटला आलेले आहेत असे माल मार्केटला आल्याच्या नंतर Rajasthan मधला आणि Gujrat मधला जो लोडर आहे, जो परराज्यात माल पाठवणार आहे, तो महाराष्ट्राकडे आकर्षित होईल. मग भले तो जाग्या होईल, इतर मार्केटला होईल, तो संपूर्णच K D Choudharyला डाळिंब यार्डलाच येईल हे मी म्हणणार नाही, परंतु ऑल महाराष्ट्रात ज्यावेळेस तो व्यापारी येईल तेव्हा जागेवरती पण रेट वाढलेले असतील आणि आपल्या पुणे मार्केटला आणि Nashik मार्केटला सुद्धा आपण मार्केट चालू करून तिथेही रेट वाढलेले असतील. त्यामुळे यावर्षी बिनधास्त राहा, रेट पडणार नाहीत. आणि मनामध्ये आपली जर शंका असेल की पुढे जाऊन काय होईल, तर पुढे जाऊन रेट वाढलेलेच असतील आणि आपले यावर्षी सुद्धा डाळिंबाचे चांगले पैसे झालेले असतील. एवढंच या निमित्ताने मी कळकळीचं आवाहन करून सांगू इच्छितो. धन्यवाद.